नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बायको नांदत नाही म्हणून नवऱ्याने बायकोसह मुलीचा चिरला गळा. प्रतिभा इंगळे हिचा विवाह बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील जळगाव येथील विशाल झनके या तरुणासोबत झाला होता. लग्नानंतर प्रतिभाचा संसार गुण्यागोविंदाने सुरू होता. तिला दोन मुलीही झाल्या. एकीचे नाव प्रिया तर दुसरीचे नाव दिव्या अशा त्यांना दोन मुली होत्या. प्रिया ही 3 वर्षाची तर दिव्या ही 9 वर्षाची मुलगी होती. गेल्या 2 महिन्यापासून 9 महिन्याच्या दिव्यासह प्रतिभा ही आपल्या माहेरी देऊळगाव गुजरी येथे राहण्यासाठी आली होती. तिच्या सासरी पतीसोबत सुरू असलेला कौटुंबिक त्रास आणि आजारपणामुळे ती माहेरी देऊळगाव गुजरी येथे राहण्यासाठी आली होती. दिवसेंदिवस सासरचा हा त्रास प्रतिभाला असह्य झाला होता. तिचा हा त्रास दिवसेंदिवस वाढतच होता. त्यातच विशालचा लहान भाऊ अर्थात प्रतिभाचा दीर विशालच्या लहान भावासाठी प्रतिभाची लहान बहिणीच्या स्थळाची मागणी घालण्यात आली होती. मात्र प्रतिभाच्या बहिणीचे दुसरीकडे लग्न जुळले होते. विशालच्या लहान भावाला प्रतिभाची लहान बहीण देण्यास तिचे आईवडील इच्छुक नव्हते. त्यांनी त्याच्या दुसऱ्या मुलीचे लग्न नियोजित वरासोबत लावून दिले होते. त्यामुळेही विशालचा प्रतिभावर राग होता. तो तिच्यावर सुरू असलेले दडपण आणि त्यातून होणारा मानसिक त्रास असह्य झाला. त्यामुळे तिची तब्येत बिघडली. त्यामुळे ती आपल्या माहेरी देऊळगाव गुजरी येथे 9 महिन्याची मुलगी दिव्या हिच्यासह राहण्यास आली होती. तिने सासरी परत यावे यासाठी विशाल हा तिची मनधरणी करत होता. मात्र प्रतिभा काही सासरी दुधलगाव येथे येण्यास तयार होत नव्हती. 3-4 वेळा त्याने तिला सासरी परत आणण्याचा प्रयत्न केला. मात्र ती सासरी नांदण्यास तयार नसल्यामुळे विशाल हा तिच्यावर चिडला होता. 12 एप्रिल 2024 रोजी विशाल हा आपल्या सासरवाडी येथे आपली बायको प्रतिभा हिला भेटण्यासाठी आला होता. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास तो मोटरसायकलने सासरवाडीला आला. विशालने आल्या आल्या घरातील टीव्हीचा आवाज मोठा केला. टीव्हीचा आवाज मोठा केल्याने पती पत्नीचा आवाज बाहेर कोणाला ऐकू जाणार नाही याची त्याने दक्षता घेतली होती.
त्या दोघा पती पत्नीमध्ये काही वेळा कडाक्याचे भांडणही झाले. त्यानंतर धारदार शस्त्राने विशाल याने त्याची पत्नी प्रतिभा आणि मुलगी दिव्याचा गळा चिरून खून केला. पत्नी व मुलगी याचा दुहेरी खून केल्यानंतर विशाल हा घाईघाईने घराच्या बाहेर आला. त्याची लगबग बघून घराबाहेर बसलेली प्रतिभाची आजी हिने विशाल यास एवढ्या घाईघाईने कोठे जात आहात असे विचारले, तेव्हा त्याने सांगितले की मी मेडिकलवर औषधी घेण्यासाठी जात आहे, असे सांगून त्याने तेथून मोटरसायकलने पळ काढला. घराच्या आत नातीसह तिच्या मुलीचा खुनाचा प्रकार झाल्याचे तिच्या आजीलाही माहीत नव्हते. काही वेळाने तिची सून लताबाई ह्या शेतामधून घरी आल्या. घरात जाताच समोरचे भयावह दृश्य बघून लताबाईने जोरात किंकाळी मारली. प्रतिभा आणि तिची 9 महिन्याची मुलगी दिव्या ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. त्या दोघींचेही गळे चिरलेले होते. लताबाईच्या ओरडण्याने आजूबाजूचे व परिसरातील लोक जमले होते. त्यांनी ही घटना फत्तेपूर पोलीस स्टेशनला कळविली. पोलीस स्टेशनला माहिती मिळताच फत्तेपूर पोलीस स्टेशनचे पथक हे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळाची व मृतदेहाची पाहणी करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवून देण्यात आले. शंकर इंगळे यांच्या फिर्यादीवरून फत्तेपूर पोलीस स्टेशनला विशाल झनके याच्याविरुद्ध विविध कलमानुसार दुहेरी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. फरार विशाल झनके याच्या शोधार्थ पोलीस पथक रवाना करण्यात आले. त्याचा तपास केला असता फरार विशाल याने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली. फरार विशाल झनके याने पायाला दगड बांधून विहिरीत उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली होती. घरी दुधलगाव येथे असलेली 3 वर्षाची मुलगी प्रिया मात्र बचावली होती. ती बचावली असली तरी आईबापाच्या छत्रछायाला मात्र ती पारखी झाली आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.